नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात पुन्हा दिवाळी, राज्य सरकारचे 7 मोठे निर्णय 27 डिसेंबर पासून लागू. शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी तसेच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. 26 डिसेंबर मंगळवार. आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय राज्य सरकारने जाहीर केले आहेत. प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेतील बहुतेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरपर्यंतचा लाभ मिळाला आहे. आता नवीन सरकार सत्तेवर येईल त्यावेळी डिसेंबर ते मार्च या 4 महिन्यातील प्रलंबित लाभ मिळेल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 1 एप्रिलपासून योजनेसाठी पात्र लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये मिळतील. त्या संदर्भातील घोषणा आगामी काही दिवसात होईल, असेही यावेळी सांगण्यात आले. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा. हे सरकार सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं सरकार आहे. काँग्रेस बोलून गेली गरिबी हटाव, पण गरिबी गेली नाही. मोदीजींनी 25 कोटी लोकांची गरिबी हटवली आहे. आता आम्ही ठरल्याप्रमाणे 1500 रुपयांचे 2100 रुपये करणार आहोत. त्याचाही निर्णय लवकरच होणार आहे, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन लवकरच पाळणार असल्याचं म्हटलं आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, या तारखेला मिळणार 2100 रुपये. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडी सरकारने लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचा शब्द दिला होता. मात्र ज्या महायुती सरकारने योजना आणली व 1 जुलैपासून दरमहा 1500 रुपये दिले, त्याच सरकारवर लाडक्या बहिणींनी विश्वास दाखवला. त्याचवेळी महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचे वचन दिले. त्याला लाडक्या बहिणींनी साथ दिल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद झाल्यानंतर 1 एप्रिलपासून होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. आता दरमहा 1500 रुपये की 2100 रुपये द्यायचे याचा निर्णय आगामी काही दिवसात होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहिणींची चिंता वाढली, जानेवारी नंतर ladki bahin yojana बंद पडणार. भाजपला तर 137 जागा मिळाल्या, त्यातच निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, ज्याचा राज्याच्या तिजोरीवर मोठा भार पडणार आहे. त्यामुळे जानेवारीनंतर ही योजना सुरू राहणार की बंद होणार याविषयी लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत मत व्यक्त केलं आहे. ladki bahin yojana आणि इतरही योजना आहेत, त्यामुळे 50,000 कोटींचा बोजा आहे. आता लाडकी बहीण योजनेतून 2100 रुपये देण्यात येणार आहेत. त्यामुळे निवडणूक झाली, आता पुढची 5 वर्षे महत्त्वाची आहेत. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये ही योजना आणि इतरही योजना प्रकल्प सुरू राहणार का यावर ते म्हणाले की ladki bahin yojana आणि इतर योजनाही सुरू ठेवाव्याच लागतील, कारण तिन्ही पक्षांनी दिलेलं ते आश्वासन आहे. त्यामुळे इतक्या सहज ते थांबवता येणार नाही. म्हणजेच येणारे 5 वर्ष सर्व योजना ह्याच सुरूच राहणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा हा सोयाबीनचे घटलेले दर हाच होता. निवडणुकीपूर्वी खरोखरच 4000च्या आत असलेले सोयाबीनचे दर शुक्रवारी अचानक 5000च्या वर गेले. शेतकऱ्यांसाठी ही सुखद घटना असली तरी सोयाबीनच्या दराने सत्ताधारी पक्षाच्या नाकी दम आणला होता. लोकसभा निवडणुकीत सोयाबीनच्या दरावरून विरोधकांनी प्रचारामध्ये राळ उठवली होती, त्याचा फटका महायुतीला बसला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने सोयाबीनला हमीभाव 4892 इतका जाहीर करत हमीभाव केंद्रे सुरू केली. आता सोयाबीनचे दर वाढल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 8व्या वेतन आयोगाच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. दरम्यान रिपोर्टनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतनामध्ये 186% वाढ अपेक्षित आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार दरमहा 18,000 रुपये किंवा मूळ वेतन मिळते. 8वा वेतन आयोग कधी स्थापन होईल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार आगामी अर्थसंकल्प 2025-26 मध्ये त्याची मोठी घोषणा केली जाऊ शकते.
त्यानंतरची मोठी बातमी बघा, 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक नेमण्यास सुरुवात. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आठवडाभरापूर्वी एक पत्र काढून 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये शिक्षक नेमण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता अशा शाळांना कंत्राटी शिक्षक मिळणार आहेत. तत्कालीन सरकारने गाव तिथे शाळा हे धोरण राबविल्याने मराठी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढली. शहरालगतच्या गावांमध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढली. परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या घटली. दरम्यान जिल्ह्यामध्ये 10 पटसंख्येच्या आतील शाळांची संख्या जवळपास 278 आहे. शासनाच्या मान्यतेनुसार या शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यानंतर आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राजीनामा. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा पेच सुटल्याची चर्चा असून मुख्यमंत्रीपद हे भाजपला जाणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहेत. मंगळवारी सकाळी 11 वाजता लाडक्या बहिणींच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजीनामा देणार आहेत. मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेना आमदार आग्रही होते. ladki bahin yojana मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कल्पना असून त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सत्तेत आल्याचं मत या आमदारांचं आहे. तसेच विधानसभा निवडणूक ही एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आली, त्यांचा चेहरा वापरण्यात आला, त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनाच मिळावं यासाठी शिवसेना आमदार आग्रही होते. पण आता मुख्यमंत्रीपद हे भाजपलाच जाणार असल्याची खात्रीलायक बातमी समोर येत आहे. त्यानंतर राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा निर्णय. शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सीएम पदासाठी इच्छुक असून त्यांचे आमदारही सातत्याने एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील असा दावा करत आहेत. मात्र राजधानी दिल्लीत आज महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. भाजपकडेच राज्याचे मुख्यमंत्रीपद राहील हे निश्चित झाल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याचे समजते. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांना दिल्लीतून हा निरोप कळवण्यात आला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे नाराज झाले असून सायंकाळनंतर सर्व भेटीगाठी त्यांनी रद्द केल्याची माहिती आहे. तर एकनाथ शिंदे काही मोठा निर्णय घेणार का, की महायुतीसोबत राहणार की वेगळा विचार करतील हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान गृहमंत्री अमित शहा मुंबईत येऊन मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा करतील असेही समजते.